नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात आंतरराष्ट्रीय बालमेळाव्यात संपर्क संस्थेच्या विद्यार्थ्यांनी केलेल्या प्रदर्शनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. बेलारूस येथे संपन्न झालेल्या बालमेळाव्यामध्ये संपर्क संस्थेच्या लिली इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी अतिशय शानदार प्रदर्शन केले. भाजे मळवली येथील संपर्क लिली इंग्लिश मीडियम स्कूलने पुन्हा एकदा सिद्ध केले की ज्ञान, कला आणि संस्कृती यांचा संगम असलेली भारतीय परंपरा जागतिक मंचावरही तितकीच प्रभावी ठरते. बेलारूसच्या निसर्गरम्य झुब्रिनोक पार्क येथे सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय बाल मेळाव्यात शाळेच्या विद्यार्थ्यांनी भारताचे अभिमानाने प्रतिनिधित्व केले व सर्वांची मने जिंकली. शाळेतील हुशार विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित प्रभावी सादरीकरण करून Russia, Belarus, Azerbaijan, Kazakhstan, Tajikistan, Turkmenistan, चीन आणि उझबेकिस्तान या बेलारूसच्या मैत्रीपूर्ण देशांतील चौदाशेहून अधिक विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. यानंतर या पथकाने भारतीय महाकाव्य महाभारत यांचे सादरीकरण केले, ज्याला आंतरराष्ट्रीय प्रेक्षकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावर्षी भारताची या कार्यक्रमातील सहभागिता संपर्क मार्फत झाली असून यामुळे सांस्कृतिक संबंध बळकट होऊन राष्ट्रामध्ये मैत्री वृद्धिंगत झाली आहे. एकूण चोवीस विद्यार्थी आणि दोन शिक्षक तीन ऑगस्टपासून झुब्रिनोक पार्क येथे वास्तव्य करत होते. नुकतेच पंधरा ऑगस्ट रोजी ते मळवली येथे परतले. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाठवलेल्या पत्राद्वारे पथकास शुभेच्छा दिल्या होत्या. उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांनी देखील या विद्यार्थी देवाणघेवाण कार्यक्रमासाठी आपल्या शुभेच्छा संदेश पाठवला होता. संपर्क संस्थेचे संचालक व सचिव अमित कुमार बॅनर्जी यांनी भविष्यात भारतातील विविध राज्यांतील व शेजारील देशातील वंचित मुलांसाठी अशा प्रकारची देवाणघेवाण कार्यक्रम आयोजित करण्याची आशा व्यक्त केली. तसेच पुणे जिल्हा सांस्कृतिक व आरोग्य पुनर्वसन केंद्र स्थापन करण्याचा विचार सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. अमित कुमार बॅनर्जी यांच्यासह सतीश माळी, राणी वाघमारे यांनी झुब्रेनोक पार्क येथे उपस्थित राहून उत्कृष्ट सादरीकरण करण्यासाठी मुलांना प्रोत्साहन दिले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.